New Maharashtra न्यूजमध्ये आज मला कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी लष्करे लखाजी लष्करे हे मला भेटलेले आहेत. त्यांच्यावरती दहा ते बारा दिवसापूर्वी व्याजाच्या पैशामधून त्यांना अशी जबर मारहाण केलेली आहे. त्या मारहाणीमध्ये त्यांच्या कानातून आत्तापर्यंत अजून सत आत्ता सध्यासुद्धा रक्तस्राव होत आहे. अशा गंभीर स्वरूपा गंभीर स्वरूपाची त्यांना मारहाण केलेली आहे. तरी राशीन या ठिकाणी त्यांची साधी एन सी दाखल करून घेतलेली आहे. त्यांना अद्यापही कुठलाही न्याय भेटलेला नाही. स्वतः मला अज्ञात लोकांनी अश्लील शब्द वापरून अपमानित केलेला आहे किंवा काही गोष्टी मला दबाव टाकण्याचं काम पण केलेलं आहे. त्याच्यामुळं गरिबांना न्याय राहिलेला नाही असं माझ्या चॅनलच्या वतीने मला वाटतं. आखोणी हे एक रोडवरचं गाव आहे, खेडेगाव आहे. रोडची कामं करणारा समाज, दगड फोडणारा समाज, काबाड कष्ट करणारा, कष्ट करून जगणारा समाज. त्यांनी फक्त दहा हजार रुपये व्याजाने घेतले होते आणि त्या व्याजाचे त्यांनी तीस हजार रुपये त्यांनी परतफेड केली. हे दोन हजार चोवीसला विषय क्लिअर झाला त्यांचा व्यवहाराचा. त्यानंतरनं पंचवीसला त्यांना अमानुषपणे मारहाण झाली. त्याच्यात त्यांना कोणताही न्याय मिळालेला नाही. त्यासाठी आज ते कर्जतला कर्जत उपविभागीय कार्यालयामध्ये आलेले आहेत. आज त्यांचा प्रश्न आपण विचारू. जवळ या. तुम्ही राशीन या ठिकाणी एन सी दाखल केली, त्याची काय चौकशी झाली का? सखोल चौकशी?
काहीच नाही चौकशी साहेब. आता पण मी बारा तारखेला मला हानमार झाली खे खेड या ठिकाणी स- सहा वाजता आणि त्या दिवशी संध्याकाळी मी राशीन या ठिकाणी जाऊन दहा वाजता मी सावकारी गुन्हा दाखल केला आणि त्याच्यानंतर आज चोवीस तारीख आहे, अद्याप आजपर्यंत त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही.
आले जरा. एन सी दाखल झालेली आहे म्हणजे तुमचा चॅप्टर चॅप्टर तहसीलला केस दाखल झालेली म्हणजे तुमचा N C N C R दाखल झालेला आहे. त्यानंतर ना त्यांनी चॅप्टर केली, तुम्हाला त्यातून न्याय मिळाला नाही असं वाटतं का?
काय नाही, त्यातनं काहीच नाही मिळालं नाही माझ्या.
मग आता तुमची पुढली भूमिका काय राहील?
मला मला मी मी प्रशासन एवढी विनंती करतो की त्यांच्यावर पैशाबाबत मलाच मार मा हानमार झालेला आहे. त्यांच्यावर सावकारकी गुन्हा मी दाखल केलेला आहे कर्जत राशीन पोलीस स्टेशनमध्ये. तर त्यांना तातडीने त्यांच्यावर सावकारी गुन्हा दाखल करून त्यांना तातडीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी एवढीच माझी विनंती त्यांना.
अशा प्रकारे यांना कोणताही अद्याप न्याय भेटलेला नाही. न्याय भेटण्यासाठी ते झगडत आहेत, लढत आहेत. आज त्यांनी डी वाय एस पी कर्जतचे उपविभागीय अधिकारी त्यांच्या कार्यालयाला येऊन निवेदन दिलेलं आहे. आता त्या निवेदनाची प्रोसे निवेदनाचा निवेदनाची काही त्यातून गूढ बाहेर निघते ते आता पुढील दिवसामध्ये आपण पाहू. पण आता तरी ते सध्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आज भटक्या विमुक्तांचे नेते फुलमाळी साहेब भेटलेले आहेत. त्यांनी या विषयावरती थोडंसं मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो, किंवा या कुटुंबांना, या कुटुंब पीडित कुटुंबाला कशा स्वरूपातून न्याय भेटेल हे त्यांनी आमच्या चॅनलला सांगण्यात यावे.
खरं तर
लखाजी.
लखाजी आखोने लष्करे हा वडारी समाजातला एक गरीब कुटुंबातला माणूस असून त्यांची रोजीरोटी भागवण्यासाठी दगड फोडून त्यांचा उद्योग करून पोट भरणारा समाज आहे, भटक्या समाजातला समाज आहे. परंतु काही परिस्थितीची गंभीर असल्यामुळे, काही पैशाची तडजोड न झाल्यामुळे त्या सावकारकीने त्यांना बेदम असं मरण अशा अवस्थेत मारहाण केली. परंतु त्यांना आजपर्यंत त्यांची तक्रार चांगल्या पद्धतीने घेतली नाही, चौकशी केली नाही आणि त्यांच्यावर तक्रार करून त्या आरोपीवर कायदेशीर कारवाई केली नाही. यासाठी त्यांचं हे निवेदन पोलीस उपविभाग अधिकारी कर्जत यांना निवेदन दिलेलं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो, या गरीब कुटुंबांना, भटक्यांना, आदिवासींना न्याय द्यावा. तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आदिवासी भटक्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडू नये. या कुटुंबांची चौकशी करून तात्काळ त्यांना न्याय मिळण्यासाठी मदत करून कारवाई करा अशी विनंती करतो. जर असं न झाल्यास तर काही चार दोन दिवसांनी मी या तालुक्याचे आमदार रोहितदादा पवार यांनाही पत्र संघटनेच्या वतीने पत्र देऊन कारवाई करा अशी मागणी करणार आहे. आणि जो कारवाई जर झाली नाही तर यांची ही भूमिका आपण आंदोलनाच्या माध्यमातून घेणार आहोत. तर ही प्रशासनाने याची दखल घेऊन तात्काळ त्या आरोपीवरती का सावकारकी कायदा ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई करून, कडक कारवाई करून या कुटुंबांना, पीडितांना न्याय द्यावा एवढी विनंती करतो.
New Maharashtra News, Karjat.